भरपूर पाऊस होऊन संपूर्ण सोयाबीन वाहून गेलं ना.
तात्काळ कर्जमाफी करून आम्हाला नुकसान भरपाई लवकर मिळावी ही सरकारला कळकळीची विनंती आहे.
मागील पंधरा दिवसापासून solapur शहर जिल्ह्यात पावसाने जणू थैमानच घातलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा असेल, solapur शहरातील रहिवाशांचा असेल, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी जे जीव लावून आपलं पीक काढत असतो त्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. NavaRashtra जी महाराष्ट्रातील संपूर्ण टीम आहे ती शेतकऱ्यांसमवेत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर आहे, शेतात जमलेल्या पाण्यामध्ये आहे. शेतकऱ्यांची व्यथा जी आहे ती महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. याचबरोबर स्थानिक प्रशासनाला तेथील परिस्थिती दाखवून पंचनामे करण्यास भाग देखील पाडत आहेत. आज आपण आहोत उत्तर solapur तालुक्यामध्ये. आपण पाहू शकतो की शेतकऱ्याच्या शेतामध्ये जे पाणी साचलेलं आहे ते जवळपास दीड ते दोन फूट पाणी आहे. गुडघ्याभर पाण्यात आपण आहोत आणि इथं जे पीक आहे ते पीक आहे भेंडीचं पीक आहे. आता कुठे जर हाताशी आलेला हे भेंडी पीक आता शेतकऱ्यांना गमवावं लागत आहे. लाखो रुपये खर्च करून शेतकरी आपल्या शेतामध्ये पीक काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु कुठेतरी आता नुकसान झाल्याने तो हवाल हवालदिल झालेला आहे. सरकारकडून मदतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. काही ठिकाणी स्थानिक आमदार असतील किंवा प्रशासन असेल हे पोहोचत आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी ते पोहोचत नसल्याने शेतकऱ्यांमधून खंत व्यक्त होत आहे. आपण ज्या शेतात उभे आहोत त्या शेतामध्ये आपण पाहू शकतो की गुडघाभर पाणी आहे. आपल्यासोबत या शेताचे प्लॉट धारक जे आहेत ते आहेत आपल्यासोबत, आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय आपण पीक लावलं होतं आणि सध्याची परिस्थिती काय आता.
आम्ही ह्याच्या अगोदर सोयाबीन पेरलं होतं. सोयाबीन चांगलं हातातोंडाशी आलेलं पीक फुलं लागायच्या वेळेला भरपूर पाऊस होऊन संपूर्ण सोयाबीन वाहून गेलं ना. त्यानंतर आम्ही भेंडीचं पीक घेतलं आणि भेंडीच्या पिकात सुद्धा आता दीड ते दोन फूट पाणी उभारलेलं आहे आणि आमच्या शेतात शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि संपूर्ण शेतीचे माती सुद्धा वाहून जात आहे. तरी सरकारने तात्काळ ताबडतोब याचा विचार करून एकरी पन्नास हजार रुपये प्रत्येकांच्या खात्यावर टाकलं पाहिजे सरसकट आणि संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्जही लवकरात लवकर माफ केलं पाहिजे अशी आमची सरकारला कळकळीची विनंती आहे.
याच पद्धतीने आणखीन एक शेतकरी आहेत, या शेताच्या लागूनच जे शेतकरी आहेत त्यांच्याही शेतात पाणी आहे. काय सांगाल, कसं सध्या परिस्थिती काय?
मी मी नागेश माने शेतकरी आहे. माझ्या शेतात भरपूर पाणी असल्यामुळे मला सरकारला कळकळीची विनंती आहे, तात्काळ कर्जमाफी करून आम्हाला नुकसान भरपाई लवकर मिळावी ही सरकारला कळकळीची विनंती आहे.
तर शेतकरी जे आहेत ते सरकारला विनंती करतायत, त्यांचं हात जोडतायत आणि कुठेतरी आम्हाला मदत मिळावी अशी मागणी ती करत आहेत. आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे गुडघ्याभर पाणी आहे त्या पाण्यामध्ये आपण आणि शेतकरी दोन्ही आहोत, पण आज इथे प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते अद्यापपर्यंत पोहोचलेले नाहीत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
आता पाच महिने झालं, मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. मे महिन्यापासून पाऊस चालू असताना प्रत्येक पाऊस का असा कमी पडलेला नाही, पाऊस भरपूर आतून आत पडलेला आहे. आणि हिप्परगा बाणेगाव हद्दीमध्ये आम्ही सध्या आहे. हिप्परगा बाणेगाव हद्दीमध्ये असून सुद्धा शेतकऱ्याला पाण्यामध्ये वाहत जाणाऱ्या पिकाला बघायला फक्त प्रशासन बघायला सुद्धा तयार नाही. मग मग कर्जमाफीचा आज तर विषय केव्हा घेणार आहे? फक्त बघायला सुद्धा अजूनपर्यंत नाही. आज पावसाळा बंद व्हायची वेळ आली. आज कमीत कमी या भेंडी पहिले सोयाबीन पीक केलं होतं, नंतर भेंडी केली, त्याच्यामध्ये आता कमीत कमी गुडघ्या एवढं मांड्या एवढं पाणी आहे. मग सरकार ह्याच्यावर केव्हा लक्ष देणार का? सरकार संपूर्ण नासधूस झाल्यानंतर सरकार बघणार का शेतकऱ्याकडं? हा शेतकऱ्याने विचार करावा. शेतकऱ्यांनी कर्जमाफी अजूनपर्यंत कर्जमाफीचं नुसतं गाजरच दाखवते. कमीत कमी आज हे चार पाच वर्ष झालं सरकार येऊन तरी अजून लक्ष देत नाही. तीन तीन सरकार होऊन गेली तरी पण सर कर्जमाफीचा अजून जार जाणार लागले सरकार. मग शेतकऱ्याला अन्न चारणार का? शेतकऱ्याला जगवणार का? शेतकरी मोहर कसा जगवणार? असा विचार शेतकऱ्याने सरकारने करावा.
आपल्या शेतामध्ये किंवा ह्या आपल्या गावामध्ये, आजूबाजूच्या गावामध्ये प्रशासनाचे अधिकारी पंचनामा करण्यासाठी आले होते का? स्थानिक आमदार किंवा पालकमंत्री हे आले होते का?
कोणी आलं नाही, कोणी नाही, पालकमंत्री नाही ना आमच्या पालकमंत्री नाही, आमचा स्थानिक आमदार खरे राजू खरे म्हणून त्यांनी आले नाही.
काय सांगाल?
पालकमंत्री कोण आहे हे बी अजून अजून आम्हाला माहिती नाही, ते सुद्धा कोण आलेले नाही. मग उत्तर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती कशासाठी? मग ह्या परिस्थितीला तोंड शेतकरी जर देत देऊन जर शेतकरी जर आज कमकुवत झाला तर शेतकरी जगणार कसा? मी सरकारला का दिसत नाही? मग राजकारणच फक्त सरकारला दिसतंय का? प्रत्येकाची घरं दारं उद्ध्वस्त व्हायला लागली, आज सरकार का झोपी गेले का? मग याच्यावर सरकारने नियंत्रण करायला पाहिजे. मोदी सरकार मोदी सरकार म्हणून आज पंधरा वर्ष झालं सरकार आले, मग ते सरकार येऊन शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकतो म्हणलो तो कुठे गेलं? आम्हाला काय ह्याच्यात का राजकारण करायचं? पण शेतकरी शेतकऱ्याला तर बघा ना, तुम्ही समोर तुम्ही हातात तोंडाला आलेले कसं शेतकऱ्याचे चालेल, मग हे तुम्ही का दुर्लक्ष करता? का हे बघावं लागतंय का? का स्वतः येऊन शेतकऱ्यांना तुम्हाला सांगावं लागतं मोदी साहेब किंवा फडणवीस साहेब चला आमच्या शेतामध्ये असं झालं म्हणून सांगावं लागतंय का तुम्हाला? स्वतः तुम्ही बघा ना, इमानाने फिरता ह्याने फिरता, मग शेतकऱ्याच्या परिस्थिती तुम्हाला दिसत नाहीत का? तुम्ही स्वतः नजरेने बघा ना. आम्ही म्हणत नाही बाबा का आम्हाला राजकारण करायचं नाही, कुठल्या पक्षाला आम्ही येऊन आलेलो नाही.
तर आपल्यासोबत आपण शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेतली, शेतकऱ्याचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलेलं आहे. शेतकऱ्याचं मत आहे की तात्काळ त्यांना पंचनामे मिळावेत. आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय म्हणणं आहे तुमचं. अधिकारी आलेत का? अधिकाऱ्यांशी किंवा स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आपलं बोलणं झालंय का?
एक महिन्यापासून अधिकारी वर्गांच्या संपर्कात आहे आम्ही, तरी आम्हाला अजून अधिकारी कोण कोण आहे आणि कुठं शेतामध्ये आमच्या या वाडे वस्तीवर फिरत आहेत असं आम्हाला निदर्शनास आलेलं नाही. कुठल्याही शेतकऱ्यानं सांगावं की गुडघ्यावर पाण्यामध्ये कुठल्या अधिकाऱ्यानं बांधावर आलेला आहे आणि त्यांनी पंचनामा केलेला आहे किंवा पिकाची पाहणी केलेली आहे. कुठल्याही शे- प्रशासनाच्या अधिकाऱ्याने येऊन इथं शेतकऱ्याबद्दल कळवळा दाखवला नाही आणि त्यांचं लक्ष फक्त सरकारकडे आहे. आणि जगाचा पोशिंदा शेतकरी म्हणतो आपण, त्या शेतकऱ्याकडे आज सरकारनं गांभीर्याने बघण्याची वेळ आलेली आहे. अजितदादा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी एक त्यांना एक प्रश्न विचारला होता की अं, कर्जमाफीचा, तर अजितदादांनी उत्तर दिलं होतं की योग्य वेळी कर्जमाफी आम्ही करू आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ. अजितदादांना आणि सरकारला माझं आव्हान आहे की ही योग्य वेळ आलेली आहे. आज मोडलेला आहे शेतकरी, मोडलेला आहे शेतकऱ्याचा कणा मोडलेला आहे. जर शेतकऱ्याला उभारणी द्यायची असेल तर त्याला कर्जमाफी देऊन आणि त्याच्या ह्या शेतामध्ये एकरी एक हजार एक एक एकरी पन्नास हजार रुपये अनुदान देऊन त्याला न्याय देण्याचे काम अजितदादा आणि कृषी मंत्र्यांनी आणि फडणवीस सरकारने करावे असं मी विनंती करतो सरकारला.
तर हे होते स्थानिक शेतकरी आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की कशा पद्धतीने शेतकऱ्याचं मत आहे, शेतकऱ्याची मागणी आहे आणि शेतकऱ्याची जी व्यथा आहे ती आपण जाणून घेतली. आपण पाहू शकतो की आपण ज्या शेतामध्ये आहोत गुडघाभर पाणी आहे आणि यामध्ये जे पीक लावलं होतं भेंडीचं पीक ते जवळपास दीड फूट ते दोन फूट पाण्यामध्ये आहे आणि ते आता घेणं शक्य नाही, ते आता संपूर्णपणे जळून गेलेलं आहे अति पाण्यामुळं. खऱ्या अर्थाने स्थानिक जे शेतकरी आहेत त्यांनी प्रशासन असेल किंवा स्थानिक अधिकारी असतील, स्थानिक आमदार असतील, पालकमंत्री असतील यांना विनंती केलेली आहे. दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील त्यांनी विनवणी केलेली आहे आणि त्यांनी मागणं मांडलेलं आहे की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्यांचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे आणि आज खरंच गोरगरीब आणि शेतकरी हे हवालदिल झालेले आहेत, त्यांना आता खरी मदतीची अपेक्षा आहे. कर्जमाफी तुम्ही अवश्य करावी, परंतु त्यासोबत आजचं झालेलं नुकसान देखील त्यांनी त्याची भरपाई द्यावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केलेली आहे. येणाऱ्या काळात अधिकारी आणि नेते हे कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. NavaRashtraसाठी शेतकऱ्याच्या बांधावरून विशाल भांगे, उत्तर solapur.